आज कोळंबी मसाल्याची अशी रेसिपी दाखवणार आहे की जी भाकरी भात दोन्हीसोबत जबरदस्त लागेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कोळंबी मसाल्याचं सिक्रेट शेवटी सांगणार आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खूप मस्त चविष्ट झणझणीत अशी आणि गावरान पद्धतीने बनवलेली kolambi masala. कोळंबी आपल्याला सुरुवातीला स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजे कोळंबीमधला असा हा जो काळा धागा असतो तो काढून टाकायचा आणि त्यानंतर कोळंबी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, निथळून घ्यायची. कोळंबीमध्ये जास्त वेळ पाणी ठेवायचं नाही आहे. तर आता आपल्याला ही कोळंबी मॅरिनेट करायची आहे. त्यासाठी अगदी साध्या पद्धतीने आपण कोळंबी मॅरिनेट करणार आहोत. सुरुवातीला मीठ घालून घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे, त्यानंतर हळद घालायची, थोडंसंच लाल तिखट घालायचं आहे. आणि जर तुमच्याकडे आगळ असेल तर आगळ घाला, नाहीतर चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. अगदी थोडाच अर्धा चमचाच लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. लिंबाचा रस घातलेल्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, अर्धा चमचाच आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे फक्त आपल्याला 15 ते 20 मिनिटच कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर एका कढाईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊया. तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असतील ते घातले तरीही चालेल, पण खडे मसाले घालताना सुद्धा अगदी थोडेसेच घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्यांचे उभे आणि लांब तुकडे करून घालायचे आहेत. आता घालूया आपण 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे. कांदा आपल्याला इथे खूप जास्त परतायचा नाहीये, अगदी थोडासा म्हणजे ट्रान्सपरंट झाला की लगेचच यामध्ये घालून घ्यायचा आहे एक मोठ्या आकाराचा पिकलेला टोमॅटो. त्याआधी मी आलं लसूण पेस्ट घालून घेते. आलं लसणाचा कच्चेपणा गेला की लगेचच आपल्याला यामध्ये पिकलेल्या टोमॅटोची पेस्ट करून घाला, किसून घाला किंवा असा बारीक चिरून घेतला तरीही चालेल. टोमॅटो छान मऊ व्हावा यासाठी मी यामध्ये अगदी थोडंसंच मीठ घालून घेणार आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. आपण कोळंबी मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ घालताना अगदी जपूनच घालायचं आहे. थोडंसंच मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे कांदा टोमॅटो आहे ते व्यवस्थित चांगलं शिजलं जावं यासाठी आपण यावरती झाकण ठेवूया. एक 2 ते 3 मिनिटाची छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत मॅरिनेट केलेली कोळंबी. कोळंबी घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे.
कोळंबी शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे कांदा टोमॅटो आधीच आपण व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कोळंबी घालायची आहे, चांगली परतून घ्यायची आहे. कोळंबीला मॅरिनेट केल्यामुळे जो काही वास असतो तो सगळा निघून जातो आणि हा जो कोळंबी मसाला आहे तो परफेक्ट असा तयार होतो. आता आपण यावरती झाकण ठेवूया. अजून आपण यामध्ये थोडंसंही पाणी घातलेलं नाही आहे. यानंतर आता हे झाकण काढल्यानंतर हे 1 मिनिट आपण असं हलवून घेऊया, परतून घेऊया. मसाले तळाशी चिकटणार नाहीत आणि करपणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे पाव वाटी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. सगळं छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटांची वाफ काढून घेऊया. कोळंबी शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिट पुरेसे होतात. त्या 5 ते 7 मिनिटांपेक्षा कोळंबी जर जास्त शिजवली तर ती रबरासारखी चिवट होते आणि चव निघून जाते. त्यामुळे कोळंबी शिजवताना जो मसाला आधी आपण तयार करतो तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे आणि मगच त्यामध्ये कोळंबी घालायची आहे. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने परफेक्ट अशी आपली ही कोळंबी शिजली गेलेली आहे आणि या कोळंबी मसाल्याला परफेक्ट अशी चव आलेली आहे. तर अशा पद्धतीने केलेला हा kolambi masala खाल्ल्यानंतर तुम्हाला हॉटेलमधला kolambi masala अजिबात आवडणार नाही. तर अशा पद्धतीने केलेला हा kolambi masala आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यापुढे तुम्हाला कोणती रेसिपी हवी आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.